बरोबर बर युती केली त्याला देखील पंचवीस वर्ष होऊन गेले आणि म्हणून एनडीएचा सगळ्यात जुना पार्टनर म्हणून शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आणि त्यात आमची विचारधारा एक आहे आणि त्यामुळे आज आम्ही गृहमंत्री मोदयांना भेटलो त्यांना अभिनंदनही केलं त्यांना शुभेच्छा दिलेल्या माधुरी हत्तीनी बाबत खास खासदारसोबत होते आणि त्यानंतर मी अमित बरोबर चर्चा केली चर्चा म्हणजे आता आ, लोकल बॉडी इलेक्शन्स आहेत महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्ही लोकसभा जिंकलो आहे महायुती म्हणून विधानसभा आम्ही जिंकलो आहे आणि महायुती म्हणून आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत आणि अतिशय सकारात्मक गृहमंत्री देखील त्या बाबतीत आहेत आणि खऱ्या अर्थाने चांगली बैठक झाली आणि याच्याबद्दल देखील कोल्हापूरचा विषय जो आहे त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री मोदयांनी काल बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात पार्टी होणार आहे वणतारा देखील पार्टी होणार आहे तिथे खरं म्हणजे एक जनभावना आणि लोकभावनेचा विषय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सरकार शेवटी जनभावनेचा आदर करणारं आपलं सरकार माहिती सरकार आहे त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून जे काही कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणं हे देखील त्या बाबतीमध्ये गरजेचं आहे पण सरकार जनभावनेचा आदर करणार जनभावना चार वाजता भेटता तुम्ही हा त्यांच्या त्यांना देखील सदिच्छा भेट मी त्यांच्यासोबत देखील घेणार आहे आणि सदीच्या भेट त्यांची घेणार असं महाराष्ट्रामध्ये पण असं राजधानी दिल्लीत काहीच वेळात पोहोचणार आहेत आणि ते सांगतात की ते रेडी आहेत सगळ्या सीट्सवरती लड लढणार आहेत आपण आपली काही भूमिका असेल स्थानिक स्वराज्य संस्थानीमध्ये ते आता त्यांच्या महाविकास आघाडीचं बोलतात ना मी तर महायुतीमध्ये आहे देखील तुमच्यावर दिल्ली येण्यावर ते मात्र ते तीन दिवस दिल्लीत थांबणार आहे आता मग त्यांच्यावर काय बोलायचं आम्ही मी तर जाहीरपणे भेटतो आहे खासदारांसोबत भेटतोय आणि काही सकारात्मक ज्या काही जे प्रकल्प आहेत केंद्र आणि राज्य सरकार मिळून जे काही प्रकल्प सुरू आहेत त्या बाबतीमध्ये चर्चा करतोय पण त्यांची चर्चा कशावर आहे हे तुम्ही त्यांना विचारा ना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत आणि आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी त्या खुल्या मिळतो आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी लपून छपून काय काम करत नाही मी करतो सगळं सगळ्यांच्या समोर करतो उपराष्ट्रपती पदासंदर्भात काही चर्चा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झाली कारण एनडीएचे घटक बैठक पक्ष आहात एनडीएची काल बैठक झाली खासदार आमचे होते डॉक्टर श्रीकांत शिंदे होते एनडीएची चांगली बैठक झाली आणि उपराष्ट्रपती पदाच्या सोबत आम्ही एनडीए सोबत आहोत ताकदीने सोबत आहोत धन्यवाद थँक्यू विभागाच्या अतिरेकी पदाला घेऊन दोन वेगळ्या तुम्ही खूप आनंदी दिसतात भेटता वेगळी बैठक झाली भेटता पाच मिनिट सुरू आहे आणि सर्व खासदार सोबत मी गृहमंत्री अमित शहा साहेबांची भेट घेतली सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांची देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो त्यावेळेस मी माझी त्यांना भेटलो नव्हतो मी आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते ते मांडले केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सर्वाधिक काळ गृहमंत्री आणि कालच्या एनडीएच्या बैठकीत देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी याचा उल्लेख केला की के, के, केंद्रीय गृहमंत्री म्हणून अमित भाईंनी जास्त काळ काम केलं आणि चांगलं काम केलं आणखी खूप चांगलं काम करायचं आहे असं म्हणाले ते त्यामुळे त्यांनाही शुभेच्छा द्यायचं होतं त्यांचं अभिनंदनही केलं मी आणि एकंदरीत एन डी एला देखील एन डी ए आणि म्हणजे एन एन डी ए व्हायच्या अगोदरपासून शिवसेना आणि भाजपाची युती होती आणि बाळासाहेबांनी ज्या विचारधारेबरोबर युती केली त्याला के देखील पंचवीस वर्ष होऊन गेले आणि म्हणून एन डी एचा सगळ्यात जुना पार्टनर म्हणून शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आणि त्यात आमची विचारधारा एक आहे आणि त्यामुळे आज आम्ही गृहमंत्री मोदींना भेटलो त्यांना अभिनंदनही केलं त्यांना शुभेच्छाही दिलेल्या माधुरी हत्ती बाबत देखील त्यांनी सकारात्मकता दाखवली खासदार सोबत होते आणि त्यानंतर मी अमित भाईंच्या बरोबर चर्चा केली चर्चा म्हणजे आता लोकल बॉडी इलेक्शन आहेत महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्ही लोकसभा जिंकलोय लेक् महायुती म्हणून विधानसभा आम्ही जिंकलोय आणि महायुती म्हणून आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत आणि अतिशय सकारात्मक गृहमंत्री देखील त्या बाबतीत आहेत आणि खऱ्या अर्थाने चांगली बैठक झाली आणि याच्याबद्दल देखील कोल्हापूरचा विषय जो आहे त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री मोदयांनी काल बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात पार्टी होणार आहे वणतारा देखील पार्टी होणार आहे तिथे खरं म्हणजे एक जनभावना आणि लोकभावनेचा विषय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सरकार शेवटी जनभावनेचा आदर करणारं आपलं सरकार माहिती सरकार त्या आहे त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून जे काही कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणं हे देखील त्या बाबतीमध्ये गरजेचं आहे पण सरकार जनभावनेचा आदर करणारा जनभावना चार वाजता भेटतात हां त्यांच्या त्यांना देखील सदिच्छा भेट मी त्यांच्यासोबत देखील घेणार आहे आणि सदीच्या भेट त्यांची घेणार आहे दिल्लीत काहीच वेळात पोहोचणार आहेत आणि ते सांगतात की ते रेडी आहेत सगळ्या सीट्स वरती लढणार आहेत तापन आपण तापन आपली कधी भूमिका असेल स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ते आता त्यांच्या महाविकास आघाडीचं बोलतात ना मी तर महायुतीमध्ये आहे टीका करतात मात्र ते तीन दिवस दिल्लीत थांबणार आहे आता मग त्यांच्यावर काय बोलायचं आम्ही मी तर जाहीरपणे भेटतोय खासदारांसोबत भेटतोय आणि काही सकारात्मक ज्या काही जे प्रकल्प आहेत केंद्र आणि राज्य सरकार मिळून जे काही प्रकल्प सुरू आहेत त्या बाबतीमध्ये चर्चा करतोय पण त्यांची चर्चा कशावर आहे हे तुम्ही त्यांना विचारा ना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत आणि आणि आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी त्या खुल्या मितो आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी लपून छपून काय काम करत नाही मी करतो सगळं सगळ्यांच्या समोर करतो उपराष्ट्रपती पदासंदर्भात काही चर्चा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झाली कारण एनडीएचे घटक पक्ष आहात तुम्ही एनडीएची काल बैठक झाली खासदार आमचे होते डॉक्टर श्रीकांत शिंदे होते एनडीएची चांगली बैठक झाली आणि तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन